नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. tu hi re maza mitva या मालिकेत आपण बघणार आहोत की आता आत्या खूपच चिडलेली असते, त्यामुळे ती ईश्वरीची बॅग भरते आणि तिला सांगू लागते की या बॅगेमध्ये तुझं इंदोरचं तिकीट पण आहे, आत्ताच्या आत्ता इथनं निघायचं. तेव्हा नम्रता मात्र त्याला विरोध करते, परंतु आता आत्या काहीच ऐकून घ्यायला तयार नसते. त्यानंतर आता आत्या नम्रताला आतमध्ये घेऊन जाते आणि दरवाजा बंद करते. त्यानंतर राकेश आता ईश्वरीला म्हणतो, तुम्ही अजिबात काळजी करू नका, तुम्ही माझ्यासोबत माझ्या रूमवर चला, तुम्ही एकट्या नाहीये. तेव्हा मात्र ईश्वरी नकार देते, परंतु तरीही राकेश आग्रह करतो. तेव्हा ईश्वरी म्हणते, तुम्हाला जर माझ्या शब्दाची जरा जरी किंमत असेल ना तर तुम्ही आता मला यापुढे आग्रह करणार नाही. आणि त्यामुळे आता राकेश मात्र शांत बसतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता ईश्वरी मंदिराच्या पायऱ्यावर बसलेली असते. तेवढ्यात तिथे अर्णव आणि लावण्या पोहोचतात. इकडे अशा अवस्थेत अर्णवला तिला बघताच आता अर्णवचा राग अनावर होतो, त्यामुळे त्याचा गैरसमज होतो आणि तो जोरातच ईश्वरीवर ओरडतो. परंतु ईश्वरी आता घडलेला सगळा प्रकार सांगते आणि माझ्या आत्याने मला घरात घेतलं नाही हे मात्र ती त्याला सांगू लागते. त्यानंतर आता अर्णव ईश्वरीला घेऊन येतो आणि तो म्हणू लागतो की तुझ्या आत्याला तुला घरात घ्यावंच लागेल. त्यानंतर आता तो डोरबेल वाजवतो आणि आता आत्या अर्णवला बघून अगदी आश्चर्यचकित होते आणि तुम्ही इथे काय करता आहे असं विचारते. तेव्हा अर्णव सांगतो की तुम्हाला हिला घरात घ्यावं लागेल. तेव्हा आत्या म्हणते, तुला काय वाटलं, तू यांना घेऊन आली तर मी काय तुला घरात घेईल का? तेव्हा अर्णव म्हणतो, ती मला घेऊन नाही आली आहे, मी तिला इथे घेऊन आलो आहे आणि तुम्हाला मात्र हिला घरात घ्यावंच लागेल. आणि हे ऐकल्यावर मात्र आता आत्या त्याच्याकडे आश्चर्यानेच बघू लागते. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.